श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाचिया चरणा. करसंपुट जोडुनी जाना बिनवितसे परियेसा. जय जया सिद्धमुनी तू तारक या भरवणी. सांगितले ज्ञान प्रकाशुनी स्थिर जाहले मन माझे. गुरुचरित्र कथामृत सेविता तृष्णा अधिक होत. शमन करणार समर्थ तूची एक कृपानिधी. गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुम्ही विस्तारोनी. तृप्त नव्हे माझे म्हणू आणखी अपेक्षा होतसे. क्षुधे करुनी पिडिले ढोर जैसे पावे तृणबिडार. त्या ते होय मनोहर नवसे तेथोनी परतोनी. एखादा न देखे चक्र स्वप्नी त्यासी मिळे क्षीरभरणी. नोहे मन त्याचे धणी केवी सोडी तो ठाव. तैसा आपण स्वल्पज्ञानी नेत होतो गुरुनिर्वाणी. अविद्या माया वेष्टोनी कष्टत होते स्वामिया. अज्ञान तिमिर जरनीसी ज्योती स्वरूप तुसी होसी. प्रकाश केले गा आम्हासी निजस्वरूप श्रीगुरूचे. तुवा केले उपकारासी उत्तीर्ण काय होऊ उरसी. कल्पवृक्ष दिल्हे यासी प्रत्युपकार काय द्यावा. एखादा देता चिंतामणी त्यासी उपकार काय धरणी. नाही दिधले न एको काणी कृपामूर्ती सिद्धराया. ऐशा तुझ्या उपकारासी उत्तीर्ण नोहे जन्मोजन्मीसी. म्हणोनी लागतसे चरणासी एको भावे करोनिया. स्वामींनी निरोपिला धर्म अर्थ अधिक झाला मज स्वार्थ. उपजला मनी परमार्थ गुरुसी भजावे निरंतर. प्रयागी असता गुरुमूर्ती माधव सरस्वतीस दीक्षा देती. पुढे काय वर्तली स्थिती आम्हा प्रती विस्तारावे. एकोणी शिष्याचे वचन सिद्धमुनी संतोषून मस्तकी हस्त ठेवून आश्वासिती तयावेळी. धन्य धन्य शिष्या सगुण तुज लाधले श्रीगुरुचरण. संसार तारक भवार्ण तूची एक परियेसा. तुवा ओळखिली श्रीगुरूची सोय म्हणून पुससी भक्तिभावे. संतोष होतो आनंदमय तुझ्या प्रश्न करोनिया. सांगेन एक एक चित्ते चरित्र गुरुचे विख्याते. उपदेश देऊनी माधवाते होते क्वचित काळ तेथेची. असता तेथे वर्तमानी प्रख्यात झाली महिमा सगुणी. शिष्य झाले अपारमुनी मुख्य माधव सरस्वती. तया शिष्याची नामे सांगता विस्तार होईल बहुकथा. प्रख्यात असती नामे सात सांगेन एक एक चित्ते.
बाळ सरस्वती कृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती पाचवा असे आणिक यती सदानंद सरस्वती देखा. ज्ञानज्योती सरस्वती एक सातवा सिद्ध आपण एक. अपार होते शिष्य आणिक एकाहुनी एक श्रेष्ठ पै. त्या शिष्यासमवेत श्रीगुरु निघाले दक्षिणपंथ. समस्त क्षेत्रे पावन करीत आले पुन्हा कारंज नगरासी. भेटी झाली जनक जननी येवोनी लागताती चरणी. चतुर्वर्ग भ्राते भगिनी समस्त भेटती स्वामिया. देखानिया श्रीगुरुमूर्तीसी नगरलोक अत्यंत हर्षी. आले समस्त भेटीसी पूजा करीती परोपरी. घरोघरी श्रीगुरुसी पाचरीती भिक्षेसी. जाहले रूपे बहुवसी घरोघरी पूजा घेती. समस्त लोक विस्मय करीती अवतार हा श्री विष्णू निश्चिती. वेशधारी दिसतो यती परमपुरुष होय जाणा. जाते नर जे म्हणती ते नर जाती नरकाप्रती. कार्याकारण अवतार होती ब्रह्म विष्णू महेश्वर. जननी जनक येणे रीती पूजा करीती भक भावभक्ती. श्रीगुरु झाले श्रीपादयाती जाती स्मृती जननीसी. देखोणी जननी तये वेळी माथा ठेवी चरणकमळी. सत्यसंकल्प चंद्रमौळी प्रदोष पूजा आली फळा. पतीस सांगे तया वेळी पूर्वजन्मीचे चरित्र सकळी. विश्ववंद्य पुत्र प्रबळी व्हावा म्हणून आराधिले म्या. याची श्रीपाद ईश्वराचे पूजन केले मनोवाचे. प्रसिद्ध झाले जन्म आमुचे साफल्य केले परियेसा. म्हणून नमिती दोघे जणी विनविताती कर जोडुनी. उद्धारावे या भवरणी जगन्नाथा यतिराया. श्रीगुरु म्हणती तयांसी एखादे काळी परियेसी. पुत्र होय संन्यासी उद्धरील कुळे बेचाळीस. त्यासी शाश्वत ब्रह्मलोक अचळपद असे देख. त्याचे कुळी उपजत आणिक त्यासीही ब्रह्मपद परियेसा. यमाचे दुःखे भयाभीत नोहे त्याचे पितृसंततीत. पूर्वज जरी नरकी असत त्यासी शाश्वत ब्रह्मपद. या करणी आम्ही देखा घेतला आश्रम विशेखा. तुम्हा नाही यमाची शंका ब्रह्मपद असे सत्य. ऐसे सांगोनी तयांसी आश्वासितसे बहुवसी. तुमचे पुत्र शतायुषी अष्टैश्वर्ये नांदती. त्यांचे पुत्र पौत्र तुम्ही पाहाल सुखे तुमचे नयनी. पावाल क्षेम काशीभुवनी अंतकाळी परियेसा. मुक्तिस्थान काशीपुर प्रख्यात असे वेदशास्त्र. न करा मनी चिंता मात्र म्हणून सांगती तयेवेळी.
त्यांची कन्या असे एक नाम तिचे रत्नाई विशेष. श्रीगुरूसी नमूनी एक विनवितसे परियेसा. विनवितसे परोपरी स्वामी माते तारी तारी. बुडोनी जात्ये भवसागरी संसार माया वेष्टोनिया. संसार तापत्रयासी आपण भीतसे परियेसी. निर्लिप्त करिगा आम्हासी आपण तपासी जाईन. एकोणी तियेचे वचन श्रीगुरु निरूपिताती आपण. स्त्रियांसी पती सेवाचरण तेची तप परियेसा. येणे या भावार्णवासी कडे पडती परियेसी. जैसा भाव असे ज्यासी तैसे होईल परियेसा. उतारावया पैल पार स्त्रियांसी असे तो भ्रतार. मने करोनी निर्धार भजा पुरुष शिवसमानी. त्यासी होय उद्धार गती वेदपुराणे वाखाणिती. अंतःकरणी न करी खंती तुते गती होईल जाण. ऐकोणी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. श्री गुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवितसे अवधारी. तू जाणसी भविष्यभूत कैसे माते उपदेशीत. माझे प्रारब्ध कवणगद विस्तारावे मजप्रती. श्रीगुरु म्हणती तियेसी तुझी वासना असे तपासी. संचित पाप असे तुजसी भोगणे असे परियेसा. पूर्वजन्मी तू परियेसी चरणी लाथिले धेनुसी. शेजारी स्त्री पुरुषांसी विरोधे लाविला कलह जाणा. तया दोषास्तव देखा तुते बाधा असे अनेका. गायत्रीसी लाथिले एका तू सर्वांगी कुष्ठी होसील. विरोध केला स्त्री पुरुषांसी तुझा पुरुष होईल तापसी. तुते त्यजील भरवसी अर्जित तुझे ऐसे असे. एकोणी दुःख करी बहुत श्रीगुरुचरणी असे लोळत. मज उद्धारावे गुरुनाथा त्वरित म्हणोनी चरणी लागली. श्रीगुरु म्हणती एक बाळे क्वचित काळ असाल भले. अपर वयसा होतीसी काळे पती तुझा यती होये. तदनंतर तुझा देह कुष्ठी होईल अवयव. भोगोनी स्वदेही वय मग होईल तुझ गती. नासता तुझा देह जाण भेटी होईल आमुचे चरण. तुझे पाप होईल दहन सांगेन क्षेत्र एक पा. भीमातीर दक्षिण देशी असे तीर्थ पापविनाशी. तेथे जाय तू भरवसी अवस्था तुझ उघडली यावरी. या भूमिमंडली विख्यात तीर्थ असे अतिसमर्थ. गंधर्वपुर असे ख्यात अमरजा संगम प्रसिद्ध जाण.
ऐसे सांगोनी तियेसी श्रीगुरु निघाले दक्षिण देशी. त्र्यंबक क्षेत्रासी आले गौतमी उद्धव जेथे. शिष्यांसहित गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती. तीर्थमहिमा असे ख्याती पुराणांतरी परियेसा. तीर्थमहिमा सांगता विस्तार होईल बहुकथा. संक्षेपमार्गे तुझ आता सांगतसे परियेसी. त्या गौतमीची महिमा सांगता अपार असे आम्हा. बहिरावरण उदक उमगा ब्रह्मांडे व्यतिरिक्त. जटामुकुटी तीर्थेश्वर धरली होती प्रीतिकर. मिळोनी समस्त ऋषीवर उपाय केला परियेसा. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा. विही पेरिले वृत्ती एका अनुष्ठान स्थानाजवळी. पूर्व मुनी सकळी नित्य पेरुनी पिकविती साळी. ऐसे त्याचे मंत्रबळी महापुण्यपुरुष असती. समस्त ऋषी मिळोनी विचार करीती आपुले मनी. ऋषी गौतम महामुनी सर्वेश्वराचा मुख्य दास. त्यासी घालिता साकडे गंगा आली आपुले चाडे. समस्त आम्हा पुण्य घडे गंगा स्नाने भूमंडळी. या गतिर्योगयुक्तानां मुनीनामूर्ध्वरेतसाम्. सा गती सर्वजंतूनां गौतमीतीरवासिनाम्. ऊर्ध्वरेत मुनीश्वरांसी कोटी वर्षे तपस्वियांसी. जे गती होय परियेसी ते स्नानमात्रे गौतमीच्या. या कारणे गौतमीसी आणावे यत्ने भूमंडळासी. साकडे घालिता गौतमासी आणता गंगा आम्हा लाभ. म्हणोनी रचली माव एक दुर्वेची गाय संवत्सक. करोनी पाठविली एक गौतमाचे ब्रीहिभक्षणासी. ऋषी होता अनुष्ठानी देखिले धेनूसी नयनी. निवारावया तत्क्षणी दर्भ पवित्र सोडिले. तेचि कुश जाहले शस्त्र धेनूसी लागले जैसे वज्रास्त्र. पंचत्व पावली त्वरित घडली हत्या गौतमासी. मिळोनी समस्त ऋषिजन प्रायश्चित्त देती जाण. गंगा भूमंडळी आण या विनवे तुम्हा नाही शुद्धी. या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्त्रवर्षी. प्रसन्न झाला व्योमकेशी वर माग म्हणितसे. गौतम म्हणे सर्वेश्वरा तुवा देशील मजवरा. उद्धारावया चराचरा द्यावी गंगा भूमंडळी.
गौतमाचे विनंतीसी निरोप दिधला गंगेसी. घेऊनी आला भूमंडळासी पापक्षालनार्थ मनुष्याचे. ऐसी गंगा भागीरथी कवना वर्णावया सामर्थ्य. याची कारणे श्रीगुरुनाथ आले एक नामधारका. ऐशी गौतमी तटाकयात्रा श्रीगुरु आपण आचरित. पुढे मागोती लोकानुग्रहार्थ आपण हिंडे परियेसा. तटाकयात्रा करिता देखा आले श्रीगुरु मंजरिका. तेथे होता मुनी एक विख्यात माधवारण्य. सदा मानस पूजा त्यासी नरसिंहमूर्ती परियेसी. देखता झाला श्रीगुरुसी मानसमूर्ती जैसी देखे. विस्मित होऊनी मानसी नमिता झाला श्रीगुरुमूर्तीसी. स्तोत्र करी बहुवसी अतिभक्ती करोनिया. यद्दिव्यपादद्वयमेष्वसाक्षाद अधिष्ठित देवन दीपसीमे. य उत्तरे तीरनिवासी रामो लक्ष्मीपतिस्तव निवसंस्य नित्यम्. येणे परी श्रीगुरूसी विनवी माधवारण्य हर्षी. श्रीगुरु म्हणती संतोषी तया माधवारण्यासी. अत्यंत मार्ग स्थितिमार्गरूप अत्यंत योगादधिकस्तव त्वं. मार्ग च मार्ग च विचिन्वन्तो मे मार्गोदय माधव दर्शये ते. ऐसे श्रीगुरु तयासी आश्वासोनी म्हणती हर्षी. निजस्वरूप तयासी दाविते झाले परियेसी. श्रीगुरूचे स्वरूप देखोनी संतोषी झाला तो मुनी. विनवितसे कर जोडुनी नाना परी स्तुती करी. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तींचा अवतारू. लोका दिससी नरू परमपुरुषा जगज्ज्योती. तू तारक विश्वासी म्हणोनी भूमी अवतरलासी. कृतार्थ केले आम्हासी दर्शन दिधले चरण आपुले. ऐसे परी श्रीगुरूसी स्तुती करी तो तापसी. संतोष होऊन अतिहर्षी आश्वासिती तयावेळी. म्हणती श्रीगुरु तयासी सिद्ध झाली तुझ्या मंत्रासी. तुझ सद्धिती भरवसी ब्रह्मलोक प्राप्त होय. नित्यपूजा तू मानसी करीसी नृसिंह सरस्वतीसी. प्रत्यक्ष होईल परियेसी न करी संशय मनात. ऐसे सांगोनी तयासी श्रीगुरु निघाले परियेसी. आले वास ब्रह्मेश्वरासी गंगातीर महाक्षेत्र. तया गंगा तटकांत श्रीगुरु समस्त शिष्यासहित. स्नान करिता गंगेत आला तेथे विप्र एक.
कुक्षी व्यथा असे बहुत तटाकी असे लोळत. उदरव्यथा अत्यंत त्यजू पाहे प्राण देखा. पोटव्यथा बहु त्यासी नित्य करीतो उपवासासी. भोजन केलिया दुःख ऐसी प्राणांतिक होतसे. या कारणे द्विजवर सदा करी फलाहार. अन्नासी त्यासी असे वैर जेविता प्राण त्यजू पाहे. पक्ष मासा भोजन करी व्यथा उठे त्याचे उदरी. ऐसे किती दिवसावरी कष्टत होता तो द्विज. पूर्व दिवसी तया ग्रामी आला सण महानवमी. जेविला मिष्टान्न मनोधर्मी मासे एक पारणे केले. भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत. गंगातीरी असे लोळत प्राण त्वरित त्यजू पाहे. दुःख करी द्विज अपार म्हणे गंगेत त्यजीन शरीर. नको आता संसार पापरूपे वर्तत. अन्न प्राण अन्न जीवन कवण असेल अन्नाविण. अन्न वैरी झाले जाण मरण बरवे आता मज. मनी निर्धार करोनी गंगा प्रवेश करीन म्हणोनी पोटी पाषाण बांधोनी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे कर्पूरगौर उपजलो आपण भूमिभार. केले नाही परोपकार अन्नदानादिक देखा. न करी पुण्य इह जन्मात जन्मांतरी पूर्वी शत. पुण्यफळ असे दिसत मग हे कष्ट भोगीतसे. अपुरती पूजा ईश्वराची केली असेल निंदा गुरुची. अवज्ञा केली मातापितयांची मग हे कष्ट भोगीतसे. अथवा पूर्वजन्मी आपण केले असेल द्विजधिक्कारण. अतिथी आलिया न घाली अन्न विश्वदेव समयासी. अथवा मारिले वोवयांसी अग्नी घातला राणासी. वेगळे सांडुनी जनक जननीसी स्त्रियेसहित मी होतो. माता पिता त्यजोनिया असे सुखे जेवोनिया. पूर्वा जरवापासोनिया मग हे कष्ट भोगीतसे. ऐसी पापे आठवीत विप्र जातो गंगेत. तव देखिले श्रीगुरुनाथे म्हणती बोलावा ब्राह्मणासी. आणा आणा त्या ब्राह्मणासी प्राण त्यजितो का सुखेसी. आत्महत्या महादोषी पुसो कवण कवणाचा. श्रीगुरुवचन ऐकोण गेले शिष्य धावोन. द्विजवरा ते काढोनी आणिले श्रीगुरु सन्मुख. अनाथासी कल्पतरू दुःखिष्टासी कृपासागरू. पुसतसे श्रीगुरु तया दुःखिष्ट विप्रासी. श्रीगुरु म्हणती तयासी प्राण का त्यजू पाहासी.
आत्महत्या महादोषी काय वृत्तांत सांगा आम्हा. विप्र म्हणे गा यतिराया काय कराल पुसोनिया. उपजोनी जन्म वाया भूमिभार जाहलो असे. मांसपक्षा भोजन करितो उदरव्यथेने कष्टतो. साहू न शके प्राण देतो काय सांगू स्वामिया. आपणासी अन्न वैरी असता केवी वाचावे गुरुनाथा. शरीर सर्व अन्नगता केवी वाचू सद्गुरु. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी तुझी व्यथा गेली परियेसी. औषध असे आम्हापासी क्षण एके सांगो तुज. संशय न धरी आता म्हणी भिवू नको अंतःकरणी. व्याधी गेली पळोनी भोजन करी धनीवरी. श्रीगुरुवचन ऐकोनी स्थिर झाला अंतःकरणी. माथा ठेवूनी श्रीगुरुचरणी नमन केले तयावेळी. इतुकिया अवसरी तया ग्रामीचा अधिकारी विप्र असता अवधारी आला गंगा स्नानासी. तव देखिले श्रीगुरुसी येऊनी लागला चरणासी. नमन केले भक्तीसी मनोवाक्काय कर्मी. आश्वासोनी तये वेळी पुसती श्रीगुरु स्तोममौळी. कवण नाम कवण स्थळी वास करीती तयासी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सांगतसे तो ब्राह्मण. गोत्र आपले कौंडिन्य आपस्तंभ शाखेसी. नाम मज सायंदेव असे वासस्थळ आपले कडगंचीस. आलो असे उदयपूर्तीस सेवा करीतो यवनाची. अधिकारपणे या ग्रामी वसो संवत्सर एक स्वामी. धन्य धन्य झालो आम्ही तुमचे दर्शन मात्रेसी. तू तारक विश्वासी दर्शन दिधले आम्हासी. कृतार्थ झालो भरवसी जन्मांतरीचे दोष गेले. तुझा अनुग्रह होय ज्यासी तरेल या भवार्णवासी. अप्रयत्ने आम्हासी दर्शन दिधले स्वामिया. गंगा पाप शशी ताप दैन्य कल्पतरुस्तया. पाप ताप च दैन्य च हरेत् श्री गुरुदर्शनम. गंगा देखिताची पापे जाती चंद्रदर्शने ताप नासती. कल्पतरूची ऐसी गती दैन्य वेगळा करी जाण. तैसे नव्हती तुमचे दर्शन गुण पाप ताप दैन्य हरण. देखिले आजी तुमचे चरण चतुर्वर्ग फल पावलो. ऐशी स्तुती करोनी पुनरपि लागला श्रीगुरुचरणी. सद्गुरु आश्वासोनी निरोप देती तयावेळी. श्रीगुरु म्हणती तयासी आमुचे वाक्य परियेसी. जठरव्यथा ब्राह्मणासी प्राणत्याग करीतसे.
उपशमन याचे व्याधीसी सांगो औषध तुम्हासी. नेओणी आपले मंदिरासी भोजन करवे मिष्टान्न. अन्न जेविता त्याची व्यथा व्याधी न राहे सर्वथा. घेओणी जावे आता त्वरिता क्षुधाकांत विप्र असे. ऐकोणी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. प्राणत्याग करिता भोजन या ब्राह्मणासी होतसे. जेविला काल मासे एका त्याने प्राण जातो एका. अन्न देता आम्हासी देखा ब्रह्महत्या त्वरित घडेल. श्रीगुरु म्हणती सायंदेवासी आम्ही औषधी देतो यासी. अनुपान माशेसी क्षीरमिश्रित परमान्न. अन्न जेविता त्वरेतिये व्याधी जाईल परियेसी. संशय न धरी तू मानसी त्वरित न्यावे गृहासी. अंगीकरोणी तया वेळी माथा ठेवी चरणकमळी. विनवितसे करुणा बहाळी यावे स्वामी भिक्षेसी. अंगीकारोणी श्री गुरुनाथ निरोप देती होका त्वरित. सिद्ध म्हणे एक मात नामधारक शिष्योत्तमा. आम्ही होतो तये वेळी समवेत शिष्य सकळी. जठर व्यथेचा विप्र जवळी श्रीगुरु आले भिक्षेसी. विचित्र झाले त्याचे घरी पूजा केली परोपरी. पतिव्रता त्याचे नारी जाखाई म्हणजे परियेसा. पूजा करीती श्रीगुरुसी षोडशोपचारे परियेसी. तेची रीती आम्हासी शिष्या सकळिका वंदिले. श्री गुरुपूजा विधान विचित्र केले अतिगहन. मंडळ केले रक्तवर्ण एकेकासी पृथक पृथक. पद्य रचुनी अष्टदळी नाना परीचे रंगमाळी. पंचवर्ण चित्रमाळी रचली तये परियेसा. चित्रासन श्रीगुरुसी तेनेची परी सकळकांसी. मंडळा चरणाविधीसी करीती पुष्पगंधाक्षता. संकल्पोनी विधीसी नमन केले कष्टेनीची. माथा ठेवूनी चरणी नासी पाद सर्वही अष्टांगी. षोडोपचारे विधीसी पंचामृतादी परियेसी. रुद्रसूक्त मंत्रेसी चरण स्थापिले तये वेळी. श्री गुरुची अतिहर्षी पूजा करीत षोडशी. तया विप्रा ज्ञान कैसी चरणतीर्थ धरिती झाला. तया चरणतीर्थासी पूजा करीत भक्तीसी. गीतवाद्ये आनंदेसी करी आरती निरांजन. अनुक्रमे श्री गुरुपूजा करिता झाला विधिबोजा. पुनरपि षोडशोपचारे पूजा करीतसे भक्तीने. अक्षयवाणे आरती श्री गुरुसी ओवाळीती. मंत्रघोष अतिभक्ती पुष्पांजली करिता झाला. अनेक परी गायन करी नमन करी प्रीती करी.
पतिव्रता असे नारी पूजा करीती उभयवर्ग. ऐसे परी श्रीगुरुसी पूजा केली परियेसी. तेनेची विधी शिष्यांसी आम्हा समस्तांसी वंदिले. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती वर देती अतिप्रीती. तुझी संतती होईल ख्याती गुरुभक्ती वंशोवंशी. तू जाणसी गुरुचा वास अभिवृद्धी होय वंशोवंश. पुत्र पौत्री नांदाल हर्षी गुरुभक्ती येणेपरी. ऐसे बोलोनी द्विजासी आशीर्वचन देती अतिहर्षी. नमन करुणी श्रीगुरुसी ठाय घातले तयेवेळी. नाना परीचे पक्वान्न अनुपाधी माशान्न. अष्टविध परमान्न शर्करासहित निवेदिले. शाकपाक नाना परी वाढताती सविस्तारी. भोजन करीती प्रीती करी श्रीगुरुमूर्ती परियेसा. जठरव्यथेचा ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण. व्याधी गेली तक्षण श्रीगुरूचे कृपादृष्टीने. परिस लागता लोहासी सुवर्ण होय परियेसी. दर्शन होता श्रीगुरुसी व्याधी कैची सांग मज. उदय जाहलिया दिनकरासी संहार होतो अंधकारासी. श्रीगुरुकृपा होय जासी दैन कैचे तया घरा. ऐसे परी श्रीगुरुनाथे भोजन केले शिष्यासहित. आनंद झाला तेथे बहुत विस्मय करती सकळे जण. अभिनव करीती सकळ जण द्विजासी वैरी होते अन्न. औषध झाले तेची अन्न व्याधी गेली म्हणताती. सिद्ध म्हणे नामधारकास श्रीगुरुकृपा होय जास. जन्मांतरीचे जाती दोष व्याधी कैसी त्याचे देही. गंगाधराचा नंदन सरस्वती सांगे विस्तारून. गुरुचरित्र कामधेनू एका श्रोते एकचित्ते. जे ऐकती भक्तीने व्याधी नसती त्याचे भुवना. अखिल सौख्य पावती जाणा सत्य सत्य पुन्हा सत्य. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे करंजनगराभिगमन तथा विप्रोदव्यथानिरसन नाम त्रयोदशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.